ऐन सणासुदीच्या तोंडावरती एसटी कर्मचारी संपावर गेल्यामुळे सर्वसामान्यांची गावाकडे जाण्यासाठी तारांबळ होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शासनाने ज्या पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्याला पगार देण्यात येतो त्याच पद्धतीचा पगार एसटी कर्मचाऱ्यांना देण्यात यावा ही मागणी करण्यात येत आहे.
एस टी कर्मचाऱ्याला राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यावं ही आमची प्रमुख मागणी असून आतापर्यंत तुम्हाला, आम्हाला आणि सरकारला या सगळ्या गोष्टी ज्ञात आहे की एस टी कर्मचाऱ्याला काय पाहिजे. तुम्ही यापूर्वीचे संप बघितले, यापूर्वीच्या आमच्या मागण्या बघितल्या, आम्ही डायरेक्ट धरणे आंदोलनावर गेलेलो नाही. यापूर्वी आमची सरकारला याबद्दल निवेदन दिलेलं आहे. यासोबत सरकारसोबत आमची माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक झालेली आहे. त्यांनी आठ दिवसात निर्णय घेतो म्हटले, परंतु त्यांनी अद्यापपर्यंत निर्णय घेतला नाही. आणि वीस तारखेचं आम्हाला पत्र दिलं होतं, आज दोन तारखे आम्ही आ-, त्यांनी आम्हाला दोन तारखेला आम्हाला नऊ तारखेला पत्र असं दिलं होतं की तुम्हाला वीस तारखेला तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू. आणि त्याच दिवशी आम्ही त्यांना पत्र दिलं होतं वीस तारखेला जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही तीन तारखेपासून धरणे आंदोलनावर जाऊ. आणि सरकार अद्यापही जागे झालेलं नाही. तुमच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की या आमच्या कर्मचाऱ्याच्या रास्त मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या ही विनंती.
शिस्त व आवेदन पद्धत ही रद्द करण्यात यावी अशा मागणीला घेऊन कर्मचाऱ्यांचा संप सध्या सुरू आहे.
हे जे प्रवाशांची गैरसोय होती याच्यात काही एस टी कर्मचारी जबाबदार नाही, याच्यात शासन आणि प- प्रशासन हे दोघे जबाबदार आहे. वारंवार तुम्ही बैठका घेऊन सविस्तर अशी चर्चा होऊन देखील तो अद्यापर्यंत निर्णय घेत घेण्यात आला नाही, त्याच्यामुळे हे प्रवाशांची गैरसोय होते. एस टी काम कामगाराची एकच रास्त मागणी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं. बाकीच्या इथले आमचे कुठल्याही हीच प्रमुख मागणी आहे, बाकी कुठल्याही मागण्या नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी मुख-, माननीय मुख्यमंत्री महोदयाला विनंती करेल की एस टी काम कामगारांना सातवे वेतन आयोगासह राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देऊन वेतन द्यावं. हीच आपले म्हणजे आपल्या सरकारच्या बाबतीत आमचे एस टी कर्मचारी कायम ऋणी राहतील.